नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण आता ही जी गाडी भरायची चालू आहे ती कोणत्या ठिकाणासाठी आणि कोणत्या शेतकऱ्यासाठी भरायची चालू आहे, तसेच हे जे काय झाडं भरायचे चालू आहेत ते आता रक्तचंदनाचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला सफेद चंदन, मोहगणी, आगारवूड, मिल्याडुब्या, कडुलिंब ह्याचं जे कनेक्शन आहे ही झाडं लावण्यामागचं, परजीवी वनस्पती किंवा स्वतः अन्न तयार करणारी वनस्पती, जे काय चंदनाबद्दल आपले डाऊट आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहेत आणि परिपूर्ण हा म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ हा आपला बनणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला आणि आवडला तर आणि तरच लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलवर आपल्याला आपल्या ज्या नर्सरीमधली जे काय लोडिंग अनलोडिंग असेल किंवा बॅगिंग, रिबॅगिंग, ग्राफ्टिंग इत्यादी किंवा तसेच झाडं लावल्यानंतर फळझाडाला कन्सल्टिंग असेल, हे सर्व आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळतं. आणि ह्या चॅनलमुळं बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या नर्सरीबद्दल तसेच झाडं लावल्यानंतर जे काय गोष्टी असतात त्याची माहिती मिळायला मदत होते आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्या माहितीतनं फायदासुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, आता जास्त न वेळ घालवता आपण आता हे जे लोडिंग चाललेलं आहे त्याबद्दल आणि इतर ज्या गोष्टी सांगितल्या त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला हे जे लोडिंग चालू आहे ते जाधव साहेब, मोहोळ भेंड म्हणून गाव आहे सोलापूरमध्ये माड्या साईडला, तर त्यांच्यासाठी आता हे रक्तचंदनाची 1000 झाडं आपल्याला लोडिंग करायची आहेत. 2 वर्षाची 8 बाय 10 म्हणजे 2 वर्षाची 4 ते 5 फूट उंचीची ही रक्तचंदनाची झाडं आहेत. आणि बघू शकतोय आता एक आपण शॉर्ट व्हिडिओ मगाशी बनवलेला, त्यामध्ये ही इथं सर्व ही झाडं दिसत होती आणि आता बघू शकतोय अशी ही सॉर्टिंग करून रोपं भरलेली आहेत, खराब रोपं अशी बाजूला काढलेली असतात. तर बघू शकतो मित्रांनो, हे जे सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे 1000 रक्तचंदनाचं ते अशा पद्धतीनं चालू आहे. तर आता मित्रांनो, चंदन म्हटलं तर बऱ्याच लोकांचा समज गैरसमज होतोय की झाडाला होस्ट लावायचा नाही लावायचा, सपोर्ट झाड लागतंय नाही लागतंय. तर पहिली गोष्ट मित्रांनो हे आहे, हे क्लिअर आहे, रक्तचंदन म्हणजे हे गोल असं आपट्यासारखं जे पान असतंय त्याला होस्ट किंवा सपोर्ट झाडाची गरज नाही. जे सफेद चंदन आहे त्याला 3 प्रकारचे वेगवेगळे होस्ट लागतात, त्यामध्ये प्रायमरी, टेम्पररी आणि परमनंट असे होस्ट असतात आणि ते होस्ट कोणते असतात काय असतात हे सुद्धा आपण पुढं बघणार आहोत. तर आता पहिल्यांदा रक्तचंदन. तर रक्तचंदन मित्रांनो हे आपल्याला 8 बाय 10, 9 बाय 9, 10 बाय 10 अशी लागवड करायची आहे. एकरामध्ये आपली 450 ते 600 रोपं बसतात आणि याला होस्टची गरज नसल्यामुळं कोणत्याही प्रकारचं झाड लावायचं नाही. ह्याला खत पाणी दिलं की झाड आपोआप वाढते आणि अशा पद्धतीने हे 15 वर्षामध्ये 12 ते 15 वर्षानंतर आपल्याला हे कटिंगला येते. लाँग टर्मचं पीक आहे आणि लाकूड एक नंबर लाल चंदन म्हटलं तर त्याच्यापासून रगात बावली असेल, कॉस्मॅटिकचे काही गोष्टी असतील, तसेच चहासाठी सालीचा त्याचा वापर केला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे रक्तीचंदनाची आपल्याकडे 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची झाडं असतात. आता ही रक्तीचंदनाची लहान एकदम 1 वर्षाची झाडं आहेत. शक्यतो मी शेतकऱ्यांना 2-3 वर्षाची झाडं घेण्यासाठी सजेस्ट करतो, कारण बजेटमध्ये आणि चांगली रोपं ही 2 आणि 3 वर्षाच्या साईजमध्ये येतात आणि त्या पद्धतीनं त्याचे नियोजन करायचं आहे. आता मित्रांनो, आपण हे थोडीशी माहिती फास्ट घेणार आहे, कारण जास्त मोठा व्हिडिओ बनवण्यापेक्षा शॉर्ट बट स्वीट माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आता थोडक्यात आता रक्तीचंदन झालेलं आहे, आता सफेद चंदन. तर सफेद चंदनाला जसं बोललेलो तसा हा प्रायमरी होस्ट बघू शकतो आपण की मेहंदीचं झाड जे असतंय ते याच्यात आपल्याला दिसतंय मित्रांनो, लाल कलरचं दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर त्या पद्धतीनं आता ही आपली 1-1.5 फुटाची 1.5 वर्षाची ही सफेद चंदनाची झाडं आहेत. आता सफेद चंदन हे 10 बाय 10, 12 बाय 12वर लावायचं आहे आणि त्यामध्ये हे परजीवी वनस्पती असल्यामुळं प्रायमरी होस्ट दिलेला आहे. टेम्पररी होस्ट म्हणून तूर आणि मक्याची 2-2 बी टोकायचं आहे झाड लावल्यानंतर. आणि त्याचबरोबर मध्ये 5 ते 6 फुटावर आपल्याला होस्ट प्लांट लावायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही मोहगणी घेऊ शकता. आता मोहगणीची आपण बांधावर किंवा सेपरेट प्लॉटवर पण लागवड करू शकतोय, पण सध्या सफेद चंदनामध्ये बघत असताना आपण मध्ये मध्ये एक एक झाड लावायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडं मिलिया डुबिया म्हणजे प्लायवूडसाठी जे वापरलं जाणारं जे झाड आहे, जे की आता मार्केटमध्ये 7 ते 8 हजार रुपये टन चालू आहे, त्याचेसुद्धा प्लांट्स आहेत. आणि मोहगणी म्हटलं तर मोहगणी हे 12-15 हजार रुपये मिनिमम झाड मिळवून देणारं 10 ते 12 वर्षामध्ये असं हे प्लांट आहे. त्याबरोबर आपल्याकडे कडुलिंबाचे सुद्धा प्लांट्स असतात, ते सुद्धा आपण सफेद चंदनामध्ये लावू शकतोय. सध्या आपण सफेद चंदनाची माहिती घेतोय, त्यामध्ये आपण सफेद चंदनाची लागवड अंतर असेल आणि त्यामध्ये होस्ट कोणते आणि कसे लावायचे आहेत ह्याबद्दल आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. तर आता त्यानंतर आता आपण पुढचं जे झाड आहे ते आता मोहगणी. तर बघू शकतो आता हे जे आपण मोहगणी 2 झाडाच्या मध्ये लावणार होतो ते आपण सेपरेट 10 बाय 8, 9 बाय 9 किंवा 10 बाय 10वर लावूनसुद्धा आपण याची चांगल्या प्रकारे आपण लागवड करू शकतोय. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता आमच्या इथं नर्सरीच्या मॅडम आलेल्या आहेत, वसुंधरा मॅडम. नमस्कार मॅडम. बघू शकतो अशा पद्धतीनं आपल्याकडं नर्सरीमध्ये मित्रांनो थोडक्यात विषयांतर करतोय आपण. तर नर्सरीमध्ये आपल्याकडे जवळजवळ 10 ते 15 सेल्समन आहेत, 200-250 स्टाफ आहे. आपली नर्सरी 35-40 एकरमध्ये 40-42 वर्ष 1982-83 पासूनची नर्सरी आहे. आता हे तर आपण नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये बघत असतो, त्याला तुमचा चांगला प्रतिसादसुद्धा आहे. तर आता तो विषय सोडून आता पुन्हा आपण जे काय ह्या व्हिडिओमध्ये आपला मेन टॉपिक होता तिकडे वळणार आहे. तर मित्रांनो आता मोहगणी, तर मोहगणी हे 10 ते 12 वर्षामध्ये कटिंगला येणार आणि आपण बांधावर 5-5 6-6 फुटावर लागवड करू शकतो आहे आणि त्याचं आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आहे. आणि तसंच आता मित्रांनो एक आगारवूड म्हणून प्लांट आहे. आता ते थोडंसं वेगळ्या प्लॉटवर, हे आपण जे रस्त्याच्या पलीकडे प्लॉट बघतोय त्या ठिकाणी आहे. तर आगारवूड म्हणजे धूपचं झाड आहे थोडक्यात. ते सुद्धा आपण 12 बाय 12, 10 बाय 10 अशी लागवड करायची आहे. एक 15 वर्षानंतर आपल्याला ते धूपसाठी वापरलं जाणारं झाड आहे. ते सुद्धा कॉस्टली जातं, रक्तीचंदनासारखंच हे कॉस्टली असं झाड आहे. तर मित्रांनो आता हे आपल्या अशा नर्सरीमध्ये सर्व प्रकारची जवळजवळ 1500 अधिक प्रकारचे प्लांट्स आहेत. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स आहेत. हवे ते रोप मागा, कोणतंही रोप मागितलं तर आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आता रोपं घरपोच सेवा आहे. क्वांटिटीवर रोपं घेतली तर तुम्हाला ही घरपोच सेवासुद्धा मिळते आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन आहे. तसेच आपली नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं वन विभागाची किंवा फळबाग लागवड योजना ज्या काय असतात कृषी विभागाच्या, भाऊसाहेब पोणकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना असेल किंवा बरेच ग्रामपंचायतीला बिहार पॅटर्न वगैरे असेल, त्यासाठी आपलं हे बिल चालतं आहे. आणि यातून आपल्याला शेतकऱ्यांना जो बोनस इन्कम आहे तो सुद्धा मिळवता येतो आहे. झाडं लावल्यावर आता वनशेती म्हटलं तर पहिली गोष्ट मिनिमम 10 वर्ष थांबावं लागणार आहे. आता तसेच आपल्याकडे सागवानसुद्धा येतं टिश्यू कल्चरचं. आता ही सगळी झाडं जी आहेत ती बियाची आहेत आणि आपल्याकडे जे सागवान येतं आहे ते टिश्यू कल्चरमध्ये येतं मित्रांनो. तर त्याचेसुद्धा सेपरेट व्हिडिओ माझे भरपूर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सागवान घेणारे लोक असतील किंवा मोहगणी किंवा हे आता जे मिल्याडोबे आपण जे बोललेलो प्लायसाठी वापरलं जातं त्याचं हे झाड बघू शकतो आपण, कडुलिंबासारखं असते, ते सुद्धा घेणारे एजंट आपल्या कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत. आपण बायबॅक ॲग्रीमेंट असं काही करत नाही, पण डायरेक्ट ज्यावेळेस शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार शेतकऱ्यांना एजंट बघून देण्याचं जे काम आहे ते सुद्धा आपण करत असतो आहे. तर मित्रांनो अशी आपली ही खात्रीशीर रोपं देणारी आणि सल्ला मार्गदर्शन देणारी, तसेच शेतकऱ्यांना लागवडीनंतर त्या फळझाड असेल किंवा वनशेतीतलं झाड असेल त्यासाठी ग्राहक एजंट असतील हे सुद्धा बघून देत असतो आपण. आणि अशा पद्धतीनं आपलं हे 40-42 वर्ष झालं काम चालू आहे. नर्सरी गॅरंटेड आहे. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. आता जाधव साहेब 2 दिवसापूर्वी येऊन गेलेत आपल्याकडं. काल सुट्टी होती, शुक्रवार गुरुवारी आले होते. त्यानंतर आज शनिवार रोजी आपण आज 8 फेब्रुवारी 2025 आहे. तर हे लोडिंग त्यांचं चालू आहे 1000 रक्तीचंदनाचं. तर मित्रांनो आता जास्त न वेळ घेता तुम्हाला डिफरन्स हा लक्षात आलेलाच असेल, नसेल आला तरी कॉल करा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.